नमस्कार आणि राम राम मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे infotech forum या YouTube चॅनलवर. म्हाडाच्या पुणे मंडळाची 4186 घरांसाठीची सोडतीची जाहिरात सप्टेंबरमध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती आणि या लॉटरीला वेळोवेळी मुदतवाढ देण्यात आली. या लॉटरीमध्ये अर्ज करण्यासाठीची अंतिम मुदत ही 20 नोव्हेंबर असताना या लॉटरीला पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या लॉटरीमधील घरे ही 1 RK, 1 BHK, 2 BHK आणि 3 BHKची स्वरूपाची आहेत. म्हाडाच्या पुणे मंडळाच्या या लॉटरीला तिसऱ्यांदा मुदतवाढ मिळालेली आहे आणि ही मुदतवाढ 10 दिवसांची आहे. तर या लॉटरीमध्ये अर्ज करण्यासाठीचं नवीन वेळापत्रक काय आहे आणि या लॉटरीची मुदतवाढ का करण्यात आली त्याबद्दलची आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. जर या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. तसेच अपडेटसाठी Facebook पेज आणि Instagram पेजला फॉलो करा. चला तर मग सुरुवात करूया. म्हाडाच्या पुणे मंडळाकडून 4186 घरांसाठीच्या सोडतीची जाहिरात ही सप्टेंबर महिन्यामध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती. या लॉटरीमध्ये 1 RK, 1 BHK, 2 BHK आणि 3 BHKची स्वरूपाची घरे आहेत. या लॉटरीला वेळोवेळी म्हणजेच आत्तापर्यंत 2 वेळा मुदतवाढ देण्यात आलेली होती आणि ही मुदतवाढ दिलेली असताना 20 नोव्हेंबर ही शेवटची अर्ज करण्याची तारीख होती. पण आता म्हाडाच्या पुणे मंडळाकडून पुन्हा एकदा या लॉटरीमध्ये तिसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि ही मुदतवाढ 10 दिवसाची आहे. तर याबद्दलचं नवीन वेळापत्रक काय आहे आपण त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती घेऊया. हे वेळापत्रक नेमकं काय आहे हे पाहण्या अगोदर आपण या लॉटरीला मुदतवाढ तिसऱ्यांदा का देण्यात आलेली, त्या पाठीमागची कारणे काय आहेत त्याबद्दलची आपण थोडक्यात माहिती घेऊया. गेल्या काही दिवसापासून म्हणजेच जशी जशी या लॉटरीची मुदत संपत येत होती, या लॉटरीमध्ये सर्व्हरचा इश्यू होत होता, वेबसाईट चालत नव्हती. या लॉटरीमध्ये अर्ज करण्यासाठीची मुदत जी होती ती संपण्या अगोदर म्हणजेच 20 नोव्हेंबरच्या 2 ते 3 दिवस अगोदर अर्जदारांना त्यांचे अर्ज सबमिट होत नव्हते. काही लोकांना त्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करता येत नव्हते, वेबसाईटवरती काही प्रॉब्लेम चालू होते, सर्व्हर चालत नव्हते. तर ई साईन करताना सुद्धा खूप साऱ्या अर्जदारांना इश्यू येत होता. तर हे सर्व होत असतानाच या ज्या लोकांचे सर्व अर्ज व्हेरीफाय झालेले आहेत, ई साईन झालेले आहेत, त्या लोकांचे अर्जही सबमिट होत नव्हते. त्यामुळे पुन्हा एकदा म्हाडाच्या पुणे मंडळाकडून 10 दिवसासाठी मुदतवाढ देण्यात आली. सर्व अर्जदारांना याबाबत एक सूचना आणि एक विनंती अशी आहे की तुम्हाला जर कोणत्याही लॉटरीमध्ये जर अर्ज करायचा असेल तर ती लॉटरी सुरू झाल्यानंतरच अर्ज करा, पूर्ण करून तो सबमिट करा. अर्ज भरण्यासाठी किंवा सबमिट करण्यासाठी शेवटच्या दिवसापर्यंत वाट पाहू नका, कारण शेवटच्या दिवसापर्यंत किंवा शेवटच्या काही दिवसांमध्ये सर्वच अर्जदार अर्ज करण्यासाठी प्रयत्न करत असतात. त्यामुळे सर्व्हरवरती लोड येतो आणि सर्व्हर चालत नाही.
शेवटच्या काळामध्ये अर्जदारांची संख्या खूप वाढते आणि खूप सारे अर्जदार या वेबसाईटवरती जात असतात. याची काही मुख्य कारणे म्हणजे खूप साऱ्या अर्जदारांना या अर्जाची शेवटची तारीख काय असते ते माहिती नसतं किंवा याबद्दलची माहिती दुसरीकडून कळालेली असते, त्यामुळे ते अर्ज करण्यासाठी येतात. आणि काही अर्जदार हे अर्ज भरून ठेवतात आणि नंतर व्हेरीफाय करू किंवा नंतर सबमिट करू या उद्देशाने किंवा तरीही काही कारणं असतात किंवा अनामत रक्कम भरणे आहे, अशा प्रकारची वेगवेगळे कारणे असू शकतात. त्यामुळे शेवटच्या काही काळामध्ये वेबसाईटवरती खूप सारा लोड येतो आणि ह्या वेबसाईट क्रॅश होण्याचे किंवा वेबसाईट न चालण्याचे प्रॉब्लेम निर्माण होतात. आता आपण म्हाडाचं जुनं वेळापत्रक म्हणजे शेवटचं जे दुसऱ्यांदा मुदतवाढ दिली होती ते नेमकं वेळापत्रक काय होतं त्याबद्दलची माहिती घेऊया. अर्ज करण्यासाठीची सुरुवात ही 11 सप्टेंबर 2025 दुपारी 12 वाजून 29 मिनिटांपासून झालेली होती. तसेच ऑनलाईन पेमेंट भरण्याचा सुद्धा 11 सप्टेंबर 2025 दुपारी 12:30 वाजल्यापर्यंत होता आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची अंतिम मुदत ही 20 नोव्हेंबर 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत होती. ऑनलाईन पेमेंट भरणा करण्यासाठीची मुदत ही 20 नोव्हेंबर रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत होती. तसेच RTGS NEFT पेमेंटद्वारे भरणा करणार असतील तर त्यांच्यासाठी 21 नोव्हेंबर 2025 दुपारी 4 वाजल्यापर्यंत ही मुदत होती. ड्राफ्ट यादी जी होती 4 डिसेंबर 2025 रोजी 6 वाजता प्रसिद्ध होणार होती आणि फायनल अर्जदार म्हणजे जे पात्र अर्जदार होते यांची यादी 8 डिसेंबर 2025 रोजी 6 वाजता प्रसिद्ध होणार होती आणि या लॉटरीची सोडत ही 11 डिसेंबर 2025 दुपारी 12 वाजता होणार होती आणि या लॉटरीचं रिफंड म्हणजे जे अर्जदार यशस्वी होतील यांचं रिफंड हे 15 डिसेंबर 2025 दुपारी 12 वाजल्यापासून सुरुवात होणार होती. पण आता म्हाडाच्या पुणे मंडळाकडून तिसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि हे नवीन वेळापत्रक काय आहे त्याबद्दलची आपण थोडक्यात माहिती घेऊया. आता आपण नवीन वेळापत्रक काय आहे त्याबद्दलची तुम्ही माहिती घेऊ शकता. अर्ज करण्याची सुरुवात ही 11 सप्टेंबर 2025 रोजी झाली होती आणि आत्ताची नवीन मुदत ही म्हणजे अर्ज करण्याचे शेवटचा दिनांक हा 30 नोव्हेंबर 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत आहे. तसेच ऑनलाईन पेमेंट करणार असाल तर 30 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत ही मुदत आहे. RTGS NEFTद्वारे जर पेमेंट करणार असाल तर 1 डिसेंबर 2025 दुपारी 4 वाजलेपर्यंत म्हणजेच संबंधित बँकेच्या मर्यादित वेळेपुरतीच असणार आहे. यानंतर पहिली ड्राफ्ट लिस्ट जी पब्लिश होणार आहे ही 19 डिसेंबर 2025 सायंकाळी 6 वाजता प्रसिद्ध होणार आहे आणि अंतिमतः पात्र अर्जदारांची यादी ही 23 डिसेंबर 2025 रोजी 6 वाजता ही प्रसिद्ध होणार आहे. हे सर्व झाल्यानंतर या लॉटरीची सोडत ही 27 डिसेंबर 2025 दुपारी 12 वाजता होणार आहे आणि या लॉटरीमधील जे अर्जदार अयशस्वी होणार आहेत किंवा प्रतीक्षा यादीवरती असणार आहेत त्यांना रिफंडची सुरुवात ही 10 जानेवारी 2026 दुपारी 12 वाजल्यापासून ही रिफंडची प्रोसेस सुरुवात होणार आहे.
अशाच प्रकारची वेगवेगळी आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी infotech forum चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येईल. लाईक करा, शेअर करा. काही अडचण किंवा सजेशन असल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.